नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई या पदाचा एक महत्त्वपूर्ण पेपर घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, लोखंडाचा सर्वात शुद्ध प्रकार खालीलपैकी कोणता असतो? बघा, लोखंडाचा सर्वात शुद्ध प्रकार खालीलपैकी कोणता असतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, रॉट आयर्न. बघा, हा लोखंडाचा सर्वात शुद्ध प्रकार असतो. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, पंचायत राज व्यवस्थेमधला सर्वात कनिष्ठ स्तर खालीलपैकी कोणता असतो? बघा, पंचायत राज व्यवस्थेमधला सर्वात कनिष्ठ स्तर खालीलपैकी कोणता असतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील. बघा, ग्रामपंचायत बघा हा स्तर पंचायत राज व्यवस्थेमधला सर्वात कनिष्ठ स्तर असतो. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, पवन ऊर्जेमध्ये विचारले देशामध्ये अग्रेसर असलेले राज्य खालीलपैकी कोणता आहे? पवन ऊर्जेमध्ये देशामध्ये अग्रेसर असलेले राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील, तामिळनाडू. बघा, हे राज्य देशामध्ये पवन ऊर्जेमध्ये बघा अग्रेसर असलेलं ते राज्य आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, इस्रो बघा ही संस्था खालीलपैकी कोणत्या एका राज्यामधली संस्था आहे? बघा, इस्रो बघा ही संस्था खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 1 राहील. बघा, इस्रो बघा ही संस्था कर्नाटक या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, वाऱ्याची गती खालीलपैकी कोणत्या परिमापामध्ये मोजतात? बघा, वाऱ्याची गती खालीलपैकी कोणत्या एका परिमापामध्ये मोजली जाते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, ॲनेमोमीटर. बघा, या एककामध्ये बघा वाऱ्याची गती या ठिकाणी मोजली जाते. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, हिरक महोत्सव खालीलपैकी किती वर्षांनी साजरा केला जातो? बघा, हिरक महोत्सव किती वर्षांनी साजरा केला जातो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील, हिरक महोत्सव पहा 60 वर्षांनी तो साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक सहावा पहा, वातावरणामध्ये विचारले वातावरणाचा सर्वात खालच्या स्तराला खालीलपैकी काय म्हणतात? वातावरणाच्या सर्वात जो काही सर्वात खालचा तो स्तर असतो तो स्तर खालीलपैकी कोणता स्तर असतो? बघा, वातावरणाचा बघा सर्वात खालचा थर म्हणजे त्या ठिकाणी बघा तपांबर स्तर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, दीनमित्र बघा यांची सुरुवात खालीलपैकी कोणी केली? बघा, दीनमित्र बघा एक वर्तमानपत्र आहे, तर दीनमित्र या वर्तमानपत्राची सुरुवात खालीलपैकी कोणी केलेली आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, मुकुंदराव पाटील यांनी पहा दीनमित्र या वृत्तपत्रावर सुरुवात त्यांनीही केलेली आहे. प्रश्न क्रमांक 8वा पहा, जलियनवाला बाग हत्याकांड खालीलपैकी कोणत्या वर्षी घडले होते? बघा जलियनवाला बाग हत्याकांड खालीलपैकी कोणत्या वर्षी घडले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील. बघा सन 1919 या वर्षी पहा जलियनवाला बाग हत्याकांड हे घडले होते. प्रश्न क्रमांक 9वा पहा, ग्रामपंचायत बघा स्थापन करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला असतो? ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, राज्य सरकार यांना बघा ग्रामपंचायत बघा स्थापन करण्याचा अधिकार असतो. प्रश्न क्रमांक 10वा बघा, जागतिक हवामान दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? जागतिक हवामान दिन बघा जागतिक बघा हवामान दिन 23 मार्च बघा या दिवशी जागतिक हवामान दिन असतो. प्रश्न क्रमांक 11वा पहा, खालीलपैकी या ठिकाणी आपल्याला विचारले तापी नदीची या ठिकाणी कोणती या ठिकाणी उपनदी नाही? बघा तापी नदीची बघा कोणती या ठिकाणी उपनदी नाही. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, दुधना बघा ही नदी तापी नदीची उपनदी नाही. प्रश्न क्रमांक 12वा पहा, मुंबई कामगार संघाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा मुंबई कामगार संघाची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 1 राहील, नारायण मेघाजी लोखंडे यांनी पहा मुंबई कामगार संघाची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा तीस्ता बघा हा एक जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे, तर तो खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तीस्ता हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील, तीस्ता हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प सिक्कीम या राज्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 14वा पहा, या ठिकाणी आपल्याला खालीलपैकी कोणतं इंधन बघा आहे जैविक या प्रकारचं इंधन आहे. बघा जैविक इंधन खालीलपैकी कोणतं इंधन आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, इथेनॉल बघा हे इंधन जैविक इंधन या प्रकारचं इंधन आहे. प्रश्न क्रमांक 15वा पहा, झिरो बजेट नैसर्गिक शेतीचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? झिरो बजेट नैसर्गिक शेतीचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, सुभाष पाळेकर यांना पहा झिरो बजेट नैसर्गिक शेतीचे जनक म्हणतात. प्रश्न क्रमांक 16वा पहा, अंडी घालणारे सस्तन प्राणी खालीलपैकी कोणत्या वर्गामध्ये मोडतात? बघा अंडी घालणारे सस्तन प्राणी कोणत्या वर्गामध्ये मोडतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 1 राहील, अंडी घालणारे बघा सस्तन प्राणी हे प्रोटोथेरिया या वर्गामध्ये ते मोडतात. प्रश्न क्रमांक 17वा पहा, एंडोसल्फन बघा हे खालीलपैकी कशाचं उदाहरण आहे? बघा एंडोसल्फन बघा हे खालीलपैकी कशाचं उदाहरण आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, कीटनाशक यांचं या ठिकाणी एंडोसल्फन हे उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक 18वा बघा सेज बघा स्पेशल इकॉनॉमिक झोन बघा सेज हे खालीलपैकी कशाच्या विकासासंबंधी बघा सेज बघा हे खालीलपैकी कशाच्या विकासासंबंधीच आहे सेज. बघा सेज या ठिकाणी बघा उद्योगधंदे यांच्या विकासासंबंधीचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 19 बघा केंद्रीय माहिती आयोग या बघा केंद्रीय माहिती आयोग बघा या आयोगाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? बघा केंद्रीय माहिती आयोगाची बघा स्थापना सन 2005 या वर्षी पहा केंद्रीय माहिती आयोगाची स्थापना करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 20 बघा पांडवलेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बघा पांडवलेणी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील, पांडवलेणी बघा नाशिक या जिल्ह्यामधल्या त्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक 21 पहा भारतीय राज्यघटनेची उद्देशपत्रिका हे बघा भारतीय राज्यघटनेची उद्देशपत्रिका भारतीय राज्यघटनेचे खालीलपैकी काय आहे? बघा या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, भारतीय राज्यघटनेची बघा उद्देशपत्रिका बघा भारतीय राज्यघटनेचा आत्मा आहे. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 22 बघा डेक्कन सभेची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा डेक्कन सभेची स्थापना कोणी केलेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, न्यायमूर्ती रानडे यांनी पहा डेक्कन सभेची स्थापना त्यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक 23 बघा ग्रामपंचायतीच्या अनुदानाला बघा ग्रामपंचायतीच्या अनुदानाला खालीलपैकी कोण मान्यता देतो? बघा ग्रामपंचायतीच्या अनुदानाला खालीलपैकी कोण मान्यता देते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, पंचायत समिती बघा हे ग्रामपंचायतच्या अनुदानाला मान्यताही देत असते. प्रश्न क्रमांक 24 बघा कांदे बटाटे यांना कोंब फुटू नयेत म्हणून त्यावर पुढीलपैकी कोणत्या किरणांचा मारा करतात? बघा कांदे बटाटे बघा यांना कोंब फुटू नयेत म्हणून त्यावर बघा गॅमा किरणांचा मारा करतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचं बघा अध्यक्ष बघा या ठिकाणी भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचं मुख्यालय बघा हे मुंबई या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा पंचमढी आणि धूपगड बघा ही शिखरे खालीलपैकी कोणत्या पर्वत रांगेमध्ये आहेत? धूपगड आणि पंचमढी बघा ही शिखरे पुढीलपैकी कोणत्या पर्वत रांगेमध्ये आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, सातपुडा बघा या पर्वत रांगेमध्ये बघा धूपगड आणि पंचमढी या ठिकाणी शिखरे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा जागतिक वारसा दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा जागतिक वारसा दिन बघा जागतिक वारसा दिन बघा 18 एप्रिल या दिवशी जागतिक वारसा दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा गांधी आयर्विन करार खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? बघा गांधी आयर्विन करार खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तर या ठिकाणी सन 1931 या वर्षी गांधी आयर्विन करार हा झाला होता. प्रश्न क्रमांक 30 बघा, खालीलपैकी कोणत्या शहराला ऑरेंज सिटी असे म्हणतात? बघा, खालीलपैकी कोणत्या एका शहराला ऑरेंज सिटी असे म्हणतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 बघा, नागपूर. बघा, या शहराला ऑरेंज सिटी या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मानवाला विचारले थायमिनच्या कमतरतेमुळे खालीलपैकी कोणता रोग होतो? बघा, मानवाला थायमिनच्या कमतरतेमुळे होणारा रोग खालीलपैकी कोणता रोग आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.